नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचा माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या संपर्क कार्यालयात मेळावा झाला. यामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यामध्ये त्यांनी माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या कामाचा लेखाजोखा मांडला. त्याचा कसा परिणाम होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र त्यांच्या जी काय भाषणातील मुद्दे होते, मी तुम्हाला एक थोडक्यात त्यांचे मुद्दे सांगतो. त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात अशी केली की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे स्वागत असे म्हणत त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा असा मांडला की माजी आमदार संजयमामा शिंदे यांनी जर घड्याळाचं चिन्ह घेतलं असतं तर माझ्यावरती माजी आमदार संजयमामा शिंदे अशी म्हणण्याची वेळच आली नसती. जर गेल्या निवडणुकीत त्यांनी पक्षाच्या चिन्हावर लढले असते तर ते आज विजयी झाले असते असं म्हणण्याचा त्यांचा रोख होता. ते असं देखील म्हणाले की गेल्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते अपक्ष निवडणुकीत होते आणि त्यावेळी जे काय त्यांना निवडून येण्यासाठी जसा फायदा होईल ही जी काही गणितं मांडली होती ती गणितं यावेळेस फिसकटली आणि त्याचा हा परिणाम झाला असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे त्यांनी जो एक मुद्दा मांडला तो तो म्हणजे संजय मामा आणि मी जिल्हा परिषदेत एकत्र होतो. त्यांची कार्यपद्धती मला माहीत आहे. काही जणांनी, काही फुटकळ लोकांनी माझ्याबद्दल संजय मामा शिंदे यांना चुकीची माहिती सांगितली आणि त्याचा परिणाम दिसला आपल्याला. हे सांगत असताना ते असं म्हणाले की मी जिल्हा परिषदेत त्यांच्या विरोधात असताना देखील त्यांनी माझ्या गावात निधी दिला आणि त्याचा मला अभिमान आहे. त्यांनी खूप चांगलं काम केलं. मी अनेक ठिकाणी संजय मामा शिंदे यांच्यासारखा सोलापूर जिल्हा परिषदेला जिल्हाध्यक्ष होणे नाही असं अनेक ठिकाणी मी उल्लेख केला आहे, अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे असं देखील ते म्हणालेले आहेत.
हे सांगत असताना त्यांनी आणखी एक मुद्दा जो सांगितला ते असं म्हणाले की अकलूजमध्ये काय या गेल्या दोन तीन दिवसापूर्वी गेलो होतो, अकलूजमध्ये झालेला विकास पाहिला. ही जो विकास आहे तो विजयदादांची कृपा आहे, त्यांच्यामुळे या भागाचा विकास झाला. मात्र काही लोकांना तो विकास टिकवता आला नाही असे म्हणत त्यांनी मोहिते पाटील यांना देखील टोला लगावलेला आहे. आणि हे सांगत असताना माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या कामाचं त्यांनी कौतुक केलं आहे. त्यांनी त्यांच्या काळात अनेक विकास कामे केली, भरघोस असा निधी दिला असं ते यावेळी म्हणालेले आहेत. पुढे बोलताना त्यांनी असं सांगितलं की पक्ष संघ येणाऱ्या काळात पक्ष संघटनेला कमी लेखता येणार नाही. राजकारणात पक्ष संघटनेला कमी लेखल्यामुळे खूप परिणाम होतात. गट तर महत्वाचे आहेतच, म्हणजे सोलापूर जिल्ह्यात जे काय राजकीय ह्याच्यात गट आहेत त्यात ते गट महत्वाचे आहेतच, पण ते जे गट आहेत त्यातील गटप्रमुख जो आहेत त्यांना देखील नेत्याचा आशीर्वाद लागतो, त्याच्याशिवाय राजकारण शक्य नाही, विकास शक्य नाही असं म्हणत त्यांनी सर्वांनाच एक सूचित केलेलं आहे की तुम्ही कुठेतरी गटाच्या बरोबर राहा असे देखील त्यांनी सूचित केलेलं आहे. आणि हे म्हणत असताना त्यांनी अजितदादा आणि संजय मामा शिंदे यांचं जे काय एकमेकाचं प्रेम आहे, म्हणजे एकमेकांबद्दल जे काय आदर आहे, एकमेकांना जो काय सन्मान दिला जातो याबाबत देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कुठल्याही स्थित म्हणजे कोणत्याही आपण काय म्हणू त्याला की प्रत्येक घटकात ब्रँड महत्वाचा असतो आणि तसाच राजकारणात देखील तुमच्या मागे एक ब्रँड हवा असतो आणि तो ब्रँड म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आहेत असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. या बाबतच बोलताना ते असं म्हणाले की पक्षावर प्रेम करणारा एक मतदार असतो आणि तो मतदार निवडणुकीत महत्वाची भूमिका बजावत असतो. म्हणजे जर जे मोठे प्रश्न असतात म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, गेल्या निवडणुकीत जसं लाडक्या बहिणींचा म्हणजे लाडक्या बहिणी सगळ्यात महत्वाचा इम्पॅक्ट झाला गेल्या निवडणुकीत. हे जे मतदार आहेत तो मतदार पक्षामुळं आपल्या मागं उभा राहतो असं त्यांना या ठिकाणी सांगायचं होतं. आणि दुसरा विशेष भाग म्हणजे ते असं म्हणाले की सोलापुरात राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत एकवीस तारखेला मेळावा होत आहे, तेथे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा सत्कार होणार आहे आणि तो सत्कार जेव्हा होईल त्यावेळेस करमाळा तालुक्यातील त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्यांची ताकद दाखवली पाहिजे. त्यांचा सत्कार होताच मोठा आवाज झाला पाहिजे, कारण करमाळा येथे त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे आणि त्या त्यांना ताकद देणं महत्त्वाचं आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भरत अवताडे यांचा देखील सत्कार होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि या सर्वांच्या मागे आपण उभा राहणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले आहेत. करमाळा तालुक्यात माझे खूप मोठे पाहुणे रावळे आहेत, असं ते म्हणालेले आहेत. मी कधीही राजकारणात पाहुणे रावळ्यांना कुठल्या मतदान करा किंवा त्यांचा उपयोग करत नाही, मात्र तसं जर मी केलं तर करमाळा तालुक्यात पाच ते सहा हजार मतं फिरवू शकतो, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. या मेळाव्यादरम्यान त्यांनी संजय मामा शिंदे यांचा खूप वेळा उल्लेख केला. KaySangtaa जे यूट्यूब चॅनल आहे त्यावरती त्यांचं पूर्ण भाषण आहे, ते भाषण तुम्ही पाहू शकाल आणि त्या भाषणातून तुम्हाला जर असं म्हणजे संजय मामा शिंदे यांच्याबद्दल खूप त्यांनी कौतुक करत त्यांना बळ देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. या एकूणच मेळाव्याचा येणाऱ्या काळात माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या कार्यकर्त्यांवरती कसा परिणाम होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी कार्यकर्त्यांना व शिंदे गटाला बळ देणार असल्याचं सूचित केलेलं आहे. यात सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की हा जो मेळावा झाला यामध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या गटातील अनेक कार्यकर्त्यांना माहिती देण्यात आलेली नव्हती. ही जी कार्यकर्ते होते त्यात बहुतांश हे म्हणजे त्यात जर पाहिलं गेलं तर भरत अवताडे असतील किंवा ॲडव्होकेट नितीनराजे भोसले आहेत, याशिवाय इतर जे काही मंडळी आहे, त्यानंतर ॲडव्होकेट शिवराज जगताप होते, रवींद्र वळेकर होते, त्यानंतर अनेक काही जे कार्यकर्ते होते ते माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या जवळचे आहेत. मात्र अनेक कार्यकर्त्यांना फक्त पक्षाचा कार्यक्रम असल्याचं सांगण्यात आलेलं होतं. मामांच्या कार्यालयातून अनेकांना निरोप देखील देण्यात आलेले नव्हते. त्यामुळे जे काही कार्यकर्ते होते ते पक्षावरती प्रेम करणारे हे कार्यकर्ते होते. माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यावर प्रेम करणारा देखील खूप मोठा वर्ग आहे आणि तो कार्यकर्ता जर या कार्यक्रमाला आला असता तर खूप मोठी गर्दी झालेली होती. फक्त पदाधिकाऱ्यांची ही बैठक होती असं सांगितलं जात आहे आणि अनेक कार्यकर्ते या बैठकीला होते. मात्र येणाऱ्या एकवीस तारखेला जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्यात करमाळा तालुक्यातील शिंदे गट देखील जाणार का हे पाहावं लागणार आहे आणि शिंदे गटाला याचा कसा परिणाम होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाल्यानंतरचा माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या कार्यालयातला हा पहिला मेळावा होता आणि त्याला गर्दी देखील झालेली होती. याचा परिणाम कसा होईल हे पाहावंच लागणार आहे. मात्र या मेळाव्यातून माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना देखील बळ मिळेल असं बोललं जात आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या मेळाव्याचा फायदा होणार आहे. येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात माजी आमदार संजयमामा शिंदे यांचे देखील दौरे वाढतील असं यानंतरच्या मेळाव्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होती, तर कसे दौरे वाढतील हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला या मेळाव्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.